Latur जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस झाला आणि त्यामुळे औसा तालुक्यातल्या भेटा गावाचा संपर्क तुटला. रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे औसा तेर रस्त्यावर बोरगाव जवळजवळ गावाजवळ पुलावरून पाणी वाहत आहे आणि या पुलावरून पाणी वाहू लागल्यानं वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. औसा, भेटा, कोंड, मुरुड, तेर मार्गे धाराशिवकडे जाणारा महत्त्वाचा रस्ता बंद झाला. वाहनधारकांसोबत शेतकरी आणि ग्रामस्थांची मोठी गैरसोय झाली. प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे, तर पाण्याचा प्रवाह ओसरल्यानंतरच वाहतूक सुरळीत होईल अशी माहिती देण्यात आली. दरम्यान या पुलाची उंची वाढवण्याची मागणी ग्रामस्थ अनेक वर्षांपासून करतात, मात्र प्रशासनाकडून त्याकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जातो. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी वैभव बाळकुंदे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. वैभव, Latur जिल्ह्यात रात्रभर पाऊस झाल्याचं कळतंय, त्यामुळे काही गावांचाही संपर्क तुटल्याचं पुढे येतंय, काय नेमकं झालंय?
नक्कीच आपण पाहिलं तर गेल्या दोन तीन दिवसापासून Latur जिल्ह्यामध्ये पावसाचा मोठ्या प्रमाणात पाऊस जे आहे ते पडतोय. त्यामुळे रात्री रात्रभर सुद्धा पावसाने मोठ्या प्रमाणात हजेरी लावलेली आहे. त्यामुळे औसा तालुक्यातील भेटा गावचा संपर्क तुटलेला आहे. रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे औसा तेर रस्त्यावरील बोरगाव गावाजवळील पुलावरनं पाणी वाहतंय. पुलावरनं पाणी वाहू लागल्याने वाहतूक जी आहे ते आता पूर्णपणे ठप्प झालेली आहे. औसा भेटा कोंड मुरुड मार्गे धाराशिवला जाणारा जो महत्वाचा रस्ता आहे तो सुद्धा आता बंद झालेला आहे. त्यामुळे जे आहे त्या, त्या भागातील जे वाहनधारक आहेत, शेतकरी आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांची मोठी गैरसोय जी आहे ती झालेली आहे. प्रशासनाकडनं परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत असलं तरी पाण्याचा जो प्रवाह आहे ओसरल्यानंतरच त्या ठिकाणची जी वाहतूक आहे ती सुरळीत होणार आहे. त्या, त्या, त्यासोबतच या पुलाची उंची वाढवण्याची मागणी जी आहे त्या भागातील ग्रामस्थ अनेक वर्षापासून करतायत. मात्र प्रशासनाकडनं त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीकडनं त्या त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचाही आरोप जे आहे ते ग्रामस्थांकडनं करण्यात आलेला आहे. सध्याही Latur जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये पाऊस जे आहे ते आता मोठ्या प्रमाणात पडत आहे. त्यामुळे प्रशासनाकडनं लोकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
धन्यवाद वैभव, दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वैभव बाळकुंदे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.